नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. डोंबिवली शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य युवा सेनेचे रुपेश म्हात्रे यांच्या बाप्पाचे विसर्जन मोठागाव येथे उत्साहात व पारंपरिक पद्धतीने पार पडले. दरवर्षी म्हात्रे परिवाराच्या घरी गणरायांचे आगमन होत असून मोठ्या भक्तिभावात पारंपरिक पद्धतीने गणेशाची पूजा केली जाते.
तसेच सत्यनारायणाची महापूजा व भंडारा आयोजन देखील करण्यात आले. निरोगी आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. दहा दिवसांच्या बाप्पांना मोठा गाव मधील तळ्यावर वाजत गाजत दीपेश म्हात्रे व त्यांच्या कुटुंबियांनी निरोप दिला आहे. व विसर्जन इथे सुख सुविधा महापालिका अग्निशामक दल खाजगी संस्था याचे आयोजन बद्दल दीपेश म्हात्रे यांनी खूप कौतुक केले व त्या अनुषंगाने चांगला नियोजन व पोलिसांचा एक मोठा सहभाग दिसून आला. दीपेश म्हात्रे यांनी या सर्वांचे कौतुक करत आभार मानले. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार म्हणून देखील असून त्यांनी केलेल्या समाजसेवेची पोचपावती त्यांना निवडणुकीत नक्कीच मिळेल असा विश्वास गणराया चरणी प्रार्थना करण्यासाठी आलेल्या फक्त भाविकांनी व्यक्त केला आहे. गणरायाच्या विसर्जनाच्या वेळी म्हात्रे परिवाराचा संपूर्ण कुटुंब उपस्थित होता. त्यांनी देखील सर्वांना सुखी ठेव अशी प्रार्थना गणेशांच्या चरणी केली व गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गर्जना देत बाप्पाला निरोप दिला.
तर या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.